हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज आहे रविवार, त्यामुळं आज मस्त आराम वगैरे करायचा. आज ठरवलं होतं की करेन म्हणून, पण मी माझ्या फराळ करेन म्हणून, पण मी माझ्या मधली सायकलमध्ये सुद्धा आहे आणि आज मला आराम करायचा आहे. फराळ बनवण्यात माझा दिवस घालवायचा नाही. त्याच्या व्यतिरिक्त मला बरीच सारी कामं आहेत. आयांशच्या वाढदिवसाची तयारी करायची आहे आणि आयांशचा 5वा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे आम्ही घरात खूप छान पद्धतीने करणार आहोत. त्यामुळे सगळी माणसं येणार आहे, त्याच्यामुळे त्याची काही तयारी वगैरे आहे ती आज करायची आहे, कारण दीपकला सुट्टी आहे. म्हणजे जर मार्केटला वगैरे जायचं आहे तर कसं दीपक आहे, गाडी आहे, सोबत जाऊ शकतो वगैरे. एकटी असेल तर ते पॉसिबलच नाही आहे मला. तर मग मी म्हणते चला फराळ वगैरे नको, आपण थोडंसं पाव पाव किलो आपण घरी आणूया. गेल्या वर्षी 2-3 गोष्टी केल्या होत्या, ह्या वर्षी जाऊ दे, काही सगळंच जमत नाही आहे, कारण हो दिवाळीमध्येच आयुषचा वाढदिवस आणि त्यात मला ऑफिसला वगैरे सुट्टी नाही आहे, म्हणून मी काही करत नाही. आता नाश्ता वगैरे झाला तर आम्ही म्हटली सगळं करू. 2 तासा मला बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत, त्याला छोट्या छोट्या गोष्टी घ्यायच्या आहेत आणि वाढदिवसाला काय काय गोष्टी लागतात ते सुद्धा घ्यायचं आहे, थोडंसं फराळाचं सामानसुद्धा घ्यायचं आहे आणि मला थोडं <laughs> मलासुद्धा थोडंसं चेहऱ्यावरती गोष्टी बऱ्याच साऱ्या करायच्या आहेत, तर ते दुपारपर्यंत करेन. आणि संध्याकाळी मग आम्ही आमच्या घरी जाऊ, दीपकच्या आईच्या घरी. तिथं सगळी फॅमिली आहे, सगळी आईच्या सुट्टी निमित्त सगळी आली आहे, त्याच्यामुळे तिथे सुद्धा आमचा संध्याकाळचा प्लॅन आहे. तर आजचा जो काही फर्स्ट हाफ आहे तेवढं सगळं करून घेऊ आणि बस खरेदी वगैरे सगळं तुम्हाला मी दाखवलेली आहे, पण छोट्या छोट्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करायचे आणि थोडंसं स्वतःला स्किन पॅम्परिंग पण करायची. त्याच्यामुळे काय करेन हे नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. चला पहिला आपण मार्केटमध्ये जे जे काही सामान आहे ते आणायला जाऊ.
आम्ही निघायच्या अगोदर ना डोक्यामध्ये सगळ्या जी जी कामं होती ना ती फिक्स करून ठेवली होती की पहिलं इकडे जायचं, त्याच्यानंतर तिकडे जायचं, त्याच्यानंतर तिकडे. आता ह्याच्यातली किती कामं फत्ते होत आहेत त्याच बघूया. पहिलं आता म्हटली दीपकला की जायच्या अगोदर पहिला आयांशच्या गोष्टी आहेत, जसं त्याचा केक आहे तो बुक करूया, त्यानंतर मग त्याचं सायकलचं पण घ्यायचं होतं तर ते सुद्धा, आणि त्याच्या वेफर्स, चॉकलेट, परत मुलांना गिफ्ट किंवा अजून फराळ. त्याच्यानंतर मग म्हणाले होते की मला चप्पल घ्यायची, कारण माझ्याकडे चप्पल अजिबात नाही आहे चांगली, त्यामुळे त्याला म्हणाले होते की मला चप्पल घेऊया म्हणून. तर पहिलं आम्ही गेलो होतो सायकलच्या दुकानामध्ये आणि पहिलं बघता क्षणी ना त्याला त्या मोठ्या मोठ्या ज्या गाड्या असतात ना, कार, रिमोट कार, तर त्या हव्या होत्या. आणि त्या आत्ता घेऊन काय अर्थ नाही आहे ना, ते 2-3 वर्षाची मुलं असतात ना तेव्हा ते घेण्यात पॉईंट होता. आता त्याला आम्ही सांगत होतो की आयांश तुला सायकल घे, सायकल घ्यायची आपल्याला. त्याच्या मित्राची थोडी मोठीवाली सायकल आहे, पण दुकानात गेल्यावरती मुलांना बऱ्याच साऱ्या व्हरायटीज बघायला मिळतात, त्यामुळं मग त्याला काय होतं की मला हे पाहिजे ते पाहिजे असं त्याचं चालू होतं. आणि त्याचा हट्टाहास होता की मला ती मोठी कार पाहिजे म्हणून. आणि कार घेतली ना तरी तो चालवणार नाही मला माहिती आहे, कारण त्याची जी छोटी सायकल आहे ना ती एवढी वर्ष 2.5 वर्षाचा असताना तो वापर म्हणजे त्याने घेतली होती.
आणि त्यानंतर त्याने 2.5 वर्ष तरी वापरली. तर आता तो 5 वर्षाचा होतो, तर त्याला वाटतं की थोडी मोठी घ्यावी. आणि बघा माझ्याकडे कसा तो लुक देतो आहे. त्याला मी जोर जबरदस्ती ही घ्यायला सांगते आणि कारण की त्याला ती मोठी कार हवी आणि मी त्याला म्हणते की ही घेऊया. तर दीपकला म्हणते की त्याला समजव म्हणून आपण ही गाडी घेऊया. आणि त्या काही स्वस्त नाही आहेत ना, महाग घ्यायला जसं 1000-1500पर्यंत असती तर आपण घेतली असती, पण खूप महाग आहेत ना, म्हणजे 7-7, 8-8 हजाराच्या त्या जर गाड्या पण घ्यायच्या अननेसेसरी, म्हणजे मला ते चुकीचं वाटतं. जी गोष्ट आपल्याला गरज आहे तर ती घेऊया, कारण सगळी मुलं आहेत ना मोठ्या गाडीने खालती खेळत असतात आणि ह्याचीच एकदम छोटी आणि जुनी आहे, कधी कधी ती पडतेसुद्धा. त्याच्यामुळे मग ते आम्ही बघितलं की ह्याला गाडी घेणं गरजेचं आहे, पण ती आम्ही घेत नाही आहे, ती दुसऱ्याकडनं त्याला ॲज अ बड्डे गिफ्ट म्हणून आहे म्हणून मग आम्ही ती घेतो आहोत. आणि ती फायनली आम्ही बुक केली, म्हणजे त्याच्या वाढदिवसाला ती येईल त्याला सरप्राईज म्हणून. तर तो बोलत होता की मम्मा मला का नाही सायकल घेतली, तर म्हणाले की तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी येईल म्हणून. तर अच्छा ओके, म्हणजे सरप्राईज, म्हणजे मुलांना बघा ना किती कळतं, त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी येणार म्हणजे. आणि आम्हाला बोलून दाखवतो की वा अयांश तुझ्या वाढदिवसाला तुझी सायकल, त्या आश्चर्यचकित आपण करतो ना, ओ वाव सायकल, असं त्याची रिॲक्शन होती. म्हणजे मम्मा असं करायचं म्हटली असो. त्यानंतर आम्ही गेलो होतो केक बुक करण्यासाठी आणि त्याच्यानंतर आम्ही मग घरामध्ये जेवणासाठी असं पत्रावळ्या वगैरे बघत होतो. त्यानंतर मग त्याच्या प्लेट्स, चॉकलेट, फराळ, खाऊ, सगळं वेफर्स वगैरे सगळं. आता इथे भरपूर सारे ते मग मोरे चना शॉप म्हणून आहे, आम्ही पहिल्यांदा इथे गेलो होतो, कारण माझ्या ना नजरेत प्रचंड हे जे शॉप आहे ना मोरे चना शॉप, हे दिसत होतं की इथे खूप छान छान पद्धतीचं असं स्नॅक्स खाऊ वगैरे मिळतो. मग आम्ही विचार केला की इथेच जे काही घ्यायचं असेल ना ते इथेच घेऊया. मग इथे मी 3-4 प्रकारचे फराळ घेते. पहिला आयांशच्या बड्डेचं सगळं घेऊन झालं, नंतर मग करंजी, चकल्या आणि शंकरपाळ्या. करंजी नाही घेतली, शंकरपाळ्या 2 प्रकारचे चकल्या आणि चिवडा घेतला होता. आणि माझं ॲक्च्युली सगळंच बिघडलं, सगळं ठरवलं होतं की मी घेईन म्हणून, मी बनवेन म्हणून, 2 तरी पदार्थ बनवेन, पण ते अजिबात तसं झाले नाही. कारण मागच्या रविवारी मी आईकडे गेली होती ना, तेव्हा माझं पूर्ण प्लॅन पूर्ण फसकलं, कारण माझी क्लिनिंगलाच जास्त दिवस गेले आणि ऑफिस असल्यामुळे मग ते थोडंसं मॅनेज करणं फार कठीण झालं होतं. आणि आज आहे नरक चतुर्थी. सर्वांना नरक चतुर्थीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. डायरेक्ट मी ऑफिसवरनं आल्याच्यानंतर व्लॉग शूट करते. आता आयांश मला म्हणतो की मम्मा त्या आजीला पैसे दे म्हणून. म्हटले आजीला पैसे नको, आपण त्यांना खायला देऊया. तेव्हा म्हणतो आजीला ॲपल देऊया, हा तर ॲपल देऊया. म्हणजे मी ना ह्या सगळ्या गोष्टी नवीन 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 आयांशकडनं ऐकते की आयांश की मम्मा आपण आजीला पैसे देऊया, आयांश मम्मा आपण आजीला जेवायला देऊया, खाऊ देऊया. ह्या सगळ्या गोष्टी मी कधी त्याला सांगितल्या नाहीत. हां, त्याचे पप्पा वगैरे गेले ना आणि असं कोण दिसलं ना की तो त्यांना 5-10 5-10 रुपये देतो, त्याच्यामुळे त्याच्या ते लक्षात आहे की आजींना आपण पैसे देऊया असो. त्याच्यानंतर घरी आली, स्वयंपाक आवरलं, सगळं जेवलं खावलं वगैरे क्लीन केलं. त्याच्यानंतर मग गेलो होतो, उद्या लक्ष्मीपूजन आहे, त्याच्यामुळे त्याची जी काही तयारी होती ती करण्यासाठी. आणि मी करणार नव्हती, कारण मी माझ्या मंथली सायकलमध्ये असल्यामुळे दीपकला म्हणाले, त्याला गाईड करणार होते की काय काय गोष्टी घे, त्यासाठी मग तो होता आणि तो सुद्धा नुकताच ऑफिसवरून आला होता. मग थोडा वेळ आराम केला, कारण एवढी तास ट्रॅव्हल करून, एवढा तास कामावर उभं राहून काम करून येऊन ह्या सगळ्या गोष्टी करणं फार कठीण आहे, एवढं म्हणजे ताणदायक आहे असं. आणि ते बघा, ह्या अंशला तर मी जस्ट हात दाखवलं ना, तिथे बॉम्बचं अंश इथे उडालं, कारण की आम्ही रस्त्यावरून जात होतो ना, तर हायवेवरती खूप सारे फटाकडे वाजवत होते आणि त्याचं जे किटली असते ना, ती आयांशच्या चेहऱ्यावरती उतरली, म्हणजे उडाली. उगाचच रस्त्यावरती एवढे बॉम्ब, एवढे फटाकडे फोडत असतात आणि तेही हायवेवरती, मिडलवरती, असं नाही की कॉर्नरवरती वगैरे, मिडलवर तुम्ही एवढा फोर व्हीलर जातात, बाईक जातात, अजून व्हेकल जातात, तर तुम्ही एवढं हे करतात ना, मला प्रचंड, मी तर एवढी ओरडली, राग, मी इवन असंही म्हटली पोलिसांना बोलवेन, हे करेन ते करेन. म्हणजे मला जिथे चुकीचं वाटते ना तिथे मी भांडायला अजिबात कमी करत नाही की माझा जीव तोडून मी भांडेन किंवा हे कर, पण कोण ऐकतं या सगळ्या गोष्टी अशा फेस्टिवलच्या टायमाला. असं आता प्रत्येकाला कळलं पाहिजे ना की आपण दुसऱ्याला म्हणजे दुसऱ्याला काही चुकीची म्हणजे अशी बाधा नको होण्यासाठी किंवा काही अपघात नको घडण्या, त्या परीने आपण सण साजरे केले पाहिजे. ते स्वतःला प्रत्येकाला कळलं पाहिजे ना. तर ह्या गोष्टी खरंच मला वाटतं खरंच खूप समजणं गरजेचं आहेत ना की सण आहे म्हणून कसंही वागा, कसंही रस्त्यावरती फोडा, कोण काय बोलत नाही, काय नाही, सण आहे सण असं काहीतरी वगैरे बरेच लोकं बोलतात आणि आपण त्या वादात जातो आणि असं त्या सणाची पूर्ण वाट लागते. त्यामुळेच प्रत्येकाला स्वतःला कळलं पाहिजे की कुठे बॉम्ब फोडले पाहिजे, कुठे काय केलं पाहिजे, जेणेकरून दुसऱ्यांना त्रास होणार नाही, हानिकारक होणार नाही किंवा काही होणार नाही. असं अशी अशी बुद्धी देवा सगळ्यांना दे, मी असंच म्हणेन या लक्ष्मीपूजनाच्या निमित्त तरी. असो. त्यानंतर घरी आलो होतो, आपटी बॉम्ब वगैरे सगळे घेतले होते आणि भरपूर सारे फटाकडे वगैरे घेतले होते, जसं करून फुलझडी आणि चकडी वगैरे घेतली होती, जेणेकरून आयांश खुश होईल. म्हणजे तेवढा वेळ आम्ही सहसा देत नाही, त्याला मिळत नाही. आणि आता मला अजिबात सुट्टी नाही, पूर्ण आठवडाभर मी वर्किंग आहे, फक्त एक दिवस सुट्टी आहे, ती पण बिझी असणार आहे, पूर्ण बिझी. म्हणजे मला स्वतःलासुद्धा वेळ द्यायला मिळालं नाही, काहीच करायला नाही. आत्ता बघा खूप लेट झालं, मिडनाईट होत आली, तरी पण मी स्वतःला काहीतरी करायचा प्रयत्न करते. तर हे आणलं होतं मी केमिस्टमधून एव्हरयूथचा गोल्डन पील मास्क. माझ्या चेहऱ्याला ते खूप सूट करतं, खूप छान. म्हणजे ह्याचे प्रोडक्ट जे आहेत त्याचा स्क्रब, फेस पॅक माझ्या चेहऱ्याला खूप छान पद्धतीने हे होतं. आणि माझ्या चेहऱ्यावरती आता सध्या एवढी स्किन काळपटलेली आहे, म्हणजे स्ट्रेसमुळे, बाकी काही नाही. कारण तेवढंच काम, जेवढं काम मी घरी आहे ना तेवढंच काम मी वाटतं त्याच्या दुप्पट तिप्पट मी ऑफिसमध्ये तर करते. त्यामुळे थोडंसं चेहऱ्यावरती ते दिसून येते. प्रत्येक जणांनी मला नोटीस केलेलं आहे की ताई तुझी स्किन डल झाली, काळवंडली आहे, टॅन झालं आहे प्रचंड, फोडा आले आहेत किंवा बरंच काही आले आहेत, पिंपल्स आले आहेत माझ्या माझ्या चेहऱ्यावरती. इवन नाक आहे त्याच्या तिथे सुद्धा आलेलं आहे. म्हणजे बरं मंथली सायकलमध्ये असल्यामुळे थोडेसे पिंपल्स वगैरे फोडे ह्या सगळ्या आलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे ती कशी स्किन पूर्ण ही झाली, म्हणजे डेड झाली आहे पूर्ण. त्यामुळे म्हटली चला आपण हे करूया. करणार होती प्रॉपर फेशियल करणार होती, म्हणजे घरीच करणार होती, पण मग ते वेळच नाही मिळाला आणि मला तेवढी ताकद पण नव्हती मसाज वगैरे करायचं, म्हणून मग मी हा पील मास्क वगैरे वापरला. ह्याने काय होतं की चेहऱ्यावरती जी आपली एक लेअरची जी डेड स्किन असते ना ती रिमूव्ह होते. आणि मला हे कशा अशा इन्स्टंटवाल्याच मी गोष्टी करण्याचा प्रयत्न करते ना की खूप काही मेहनत करा अशातला भाग मी करत नाही. पण मला आता सध्या वाटलं की माझा चेहरा खूप टॅन झाला, डल झाला एकदम, त्याच्यावरती मृत त्वचा असते ना तशी ते थर निर्माण झाला असं मला स्वतःलाच फील होते. म्हणून पहिलं छानपैकी फेस वॉश केला, चेहरा छान क्लीन धुवून घेतला. त्यानंतर हे असं लावून घेतलं, एक वरच्या म्हणजे अप्पर साईडवरून असं लावून घेतलं आणि छान ह्याचा जो काही सुकला म्हणजे जवळपास मी एक 20 मिनटं ठेवली होती न बोलता न काही करता, छान म्हटली सुकू देऊया, त्याच्यानंतरच मग आपण वॉश वगैरे करूया, मग मॉइश्चरायझर लावून हे करूया. मी माझं स्किन केअर जास्त काही करत नाही, पण आत्ता सगळ्या गोष्टी मी जसे व्हिडिओ हळू माझं डेली व्लॉग, डेली रुटीन किंवा आता हे फेस्टिवल वाईब ह्या सगळ्या गोष्टी शेअर करते ना, तसंच माझं वेट लॉस, माझं स्किन केअर, मला स्वतःमध्ये डेव्हलप करायचं, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत हळूहळू शेअर करणार आहेत. आणि आता नाही तर कधी नाही मी असं ठरवलं आहे, त्यामुळे तुम्हाला हे सगळं बघायला मिळेल. तर आता मी ते करून घेतलं, जो काही पील मला स्वतःला ते मी काढलं ना तेव्हाच मला कळालं की किती घाण निघाली चेहऱ्यावरनं, म्हणजे एका पातळ जो थर होता ना त्यातून किती घाण निघाली ही आत्ता मला जाणवते.
जेवढं करायचं तेवढं मी केलेलं आहे भरपूर, म्हणजे जेवढी तयारी करू तेवढी कमीच असते, वेळसुद्धा मिळत नाही. आणि रात्रीचे 12:30 वाजलेत आता. त्यानंतर थोडासा व्हिडिओ मी एडिट करणार आणि सकाळी मी उठून त्याच्यावरती व्हॉइस ओव्हर करणार. तर किती बघा किती धावपळ असते, प्रचंड धावपळ. म्हणजे संध्याकाळची ना 3-4 तास ना माझे एवढे बिझी असतात, एवढे बिझी असतात, कारण स्वयंपाक, त्याच्यानंतर भांडी घासणं, आयंशला म्हणजे पूर्ण किचन क्लीन करणं, आयंशला भरवणं, त्याच्यानंतर काही तयारी करायची असेल तर ती. मग आज कसं आयंशला थोडीफार फटाकडे घेतली, उद्या लक्ष्मीपूजा म्हणजे पूजन आहे, त्यामुळे मला काही मी नाही करणार होती दीपक, त्याच्यामुळे मग त्याची मला वाट बघावी लागते की तो ऑफिसवरनं येईल, त्याचा तो आल्याच्यानंतर थकतो वगैरे, त्याच्यामुळे थोड्या टायमाने जाऊ. आणि ते आणल्याच्या नंतर ते सगळं सॉर्ट करून करणं म्हणजे लावणं ते माझं काम असेल, त्याच्यानंतर मी कधी स्वतःला वेळ देऊ. तरी पण मी थोडाफार प्रयत्न करते थोडं व्हिडिओ पण बनवण्याचा आणि स्वतःला वेळ देण्याचा. तर होप्स ते तुम्हाला आवडतं, हो आवडत आहेत ना, होप्स कशाला, ते तुम्हाला खूप आवडतात, कारण सगळीजणं लाईक्स करतात, कमेंट करतात, छान छान कमेंट करतात. मला मागच्या व्हिडिओमध्ये खूप छान कमेंट आल्या जिथे मी शॉपिंग केली होती, खरेदी केली होती आणि ते बघायला सगळ्यांना आवडलं. आणि मी आता सध्या आता मी स्वतःचा विचार करायला लागली, स्वतःमध्ये खूप काही गोष्टी बदल करायला लागल्या, ते खूप जणांना आवडतं आणि एवढे छान पद्धतीने मला कमेंट्स करून सांगतात ना, खरंच खरंच खूप भारी वाटते. आणि म्हणजे मला स्वतःला फ्रेश वाटते, कारण त्या सगळ्या गोष्टी मी करते. मी आता आजच मी तो ड्रेस वगैरे घातला तर मी स्वतःला त्याच्यामध्ये खूप वेगळा कॉन्फिडन्स माझ्यामध्ये आला. मी स्वतःला वेगळी जी 10 वर्षापूर्वी रेश्मा होती एवढं कॉन्फिडंट फील करत होती ना तशी होती. कारण ऑब्व्हियसली आपण एखादी गोष्ट घेतो, नवीन घेतो किंवा अजून काही गोष्टी करतो तर ते एक वेगळंच आपल्याला त्याचं हुरूप येऊन जातं. तसं माझ्या बाबतीत झालं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी मला पुन्हा मागच्यासारख्या नाही करायच्या आहेत. एक एक गोष्टी अपडेट करत राहायचे आहेत मला स्वतःमध्ये. एकदा दिवाळी झाल्याच्यानंतर मला माझं वेट कमी करायचं आहे, त्याच्यावरती मला फोकस करायचं आहे आणि ती सिरीज मला स्टार्ट करायची आहे की वेट लॉस चॅलेंज टाईप म्हणतो ते, तर ते सुद्धा आता मला फक्त दिवाळी गेल्याच्यानंतर मी स्टार्ट करणार आहे. आणि हो, फराळ अजिबात बनवला नाही. मी कधी बनवू, काय करू, मला काही सुचत नाही. आणि एवढं डोक्यामध्ये एवढे प्रचंड विचार चालू असतात की मी आता काय करू, आता काय करू, ह्याच्यानंतर काय, उद्या काय, परवा काय, थेरवा काय. आणि ऑफिस आहे, एक दिवससुद्धा मला ऑफिसला सुट्टी नाही, फक्त मी आयांशच्या वाढदिवसाला घेतली आहे. तर हे सगळं मॅनेज करत करत मी <laughs> करत असते आणि प्रयत्न करते एक दिवस व्हिडिओ, एक दिवशीचा अर्धा व्हिडिओ, नंतर दुसरा व्हिडिओ, असं करूनसुद्धा मी माझे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते. ते तुम्हाला आवडतात तर प्लीज चॅनलला बघताय माझे व्हिडिओ तर प्लीज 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 चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा मात्र विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघताय तर लाईक करा. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. चलो बाय.